माझे नाव पूनम प्रभू गायकवाड. माझ्या शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा मंगरुळ बुद्रुक. माझ्या प्रोजेक्टचे नाव जलवाहतूक सहजांत्रिक रस्ते. हायड्रोलिक्स या तत्वावर काम करते. हायड्रोलिक्स ही एक इंजिनिअरिंगची शाखा आहे. यामध्ये बंदिस्त द्रवावर दाब दिला असतो. अशा प्रकारे कार्य करत असतो. हायड्रोलिक्स ही एक ग्रीक भाषेतील हा एक भाषेतील हायड्रोलिकोस या शब्दापासून तयार झालेला आहे. हायड्रोलिक्स या शब्दाचा अर्थ पाण्याची पाईपलाईन.
जर पुलावर खूप वाहतूक असली तर काय म्हणतात, ॲक्सिडेंट वगैरे होऊ शकतात. जर पुलाच्या ऐवजी आपण हायड्रोलिक्स मॅजिक पॉवरवर जर मॉडेल तयार केले तर अपघात होण्याची शक्यता कमी असते.
काम कसं करणार ते काम?
काम जर आता आपल्याला दुसऱ्या रस्त्यावर जायचे असले तर आपण ह्या साईडने दाबणार आणि हा जो रस्ता आहे तो वर उचलला जाणार. हा रस्ता वर आल्यावर कार या साईडने आणि जाणार आणि जर आपल्याला जर दुसऱ्या खाली जायचे असेल तर हा रस्ता खालच्या साईडला येणार आणि कार दुसऱ्या ह्याच्यावर जाणार. जर आपल्याला नंतर दुसऱ्या ह्याच्यावर जायचे असेल तर कार हा रस्ता आहे का हा वर उचलला जाणार आणि कार या ह्याने जाणार, या रस्त्यावर येणार. या मॉडेलमुळे अपघात होण्याची शक्यता कमी असते.